गुडे लय स्वच्छता चालू आहे,
हम्म झाड आहे.
काय करायला लागली? पण एवढी स्वच्छता का करायला लागली?
लवकर उरकाले आता यायचं का?
हा आवाज येत नाही मला, मोठ्यानं बोल.
लवकर उरकाले आता गावामध्ये
आजच्या गावान आजच्या गावान काय आजच्या गावान यायचे ते
यायचं त्या. हम्म.
कुठे गेले ते तुमच्या आत्या हो?
बालाजी
हा
बालाजी.
बालाजीला गेले काय?
हम्म
कधी येणार? आज येणार आहे काय?
म्हणले आता मग काय माहिती, काय माहिती म्हणले आता येणार.
हा म्हणलेत काय?
फोन आलता सकाळी.
हा काय काय तयारी चालू आहे?
हम्म काय नाही, आपले स्वयंपाक करायचा,
आवाज येत नाही तुझा.
स्वयंपाक करायचा.
स्वयंपाक करायचा
हम्म
होय का?
होय,
हम्म
येतील थोड्या वेळाने, म्हणून उठून बसायला पटकन गप्पा मारायला
गप्पा माराय परत होय का?
हम्म हम्म
मग काय फेशियल आहे का नाही मग आज आईला आमच्या?
स्पेशल बेसनाचं तसलं शेवाचा लाडू.
बेसनाचं तसलं शेवाचं लाडू होय?
हम्म
बर बर, उरक उरक मग उरक लवकर.
हम्म
किती वाजता येणार आहे?
आता येणार आहे साडेचार पाच वाजेपर्यंत.
साडेचार पाच वाजेपर्यंत.
हम्म
बर बर, चला चला, भांडी बिंडी ठेवा लवकर उरका, लवकर उरक मग.
हम्म हा, पटपट काम करते, भांडे मांडून घेते, काहीतरी खायला बनवते.
तास दीड तास तर राहिला आता. आवाज येत नाही,
पटपट उरकते, काहीतरी खायला करून घेते.
दडांग दडांग वाजायला लागले, काय ऐकू येते इथं?
भांडी मांडू का नको मग?
नग
मग का मांड
ती गल्लास कशाच आहे?
तुमचं ज्यूस
आपण काचच आहे की
काचेचं आहे की दिसतंय मला.
मग, काचच आहे म्हणायचं तुला.
आता ओरडताना मला उरकू द्या पटपटा काम
बर बरोबर बरोबर बरोबर. काय काय बनवलंय बघू. कुठे कुठवर आली तयारी?
चालेल.
काय करायली आता?
शेवाचे लाडू आणि चिवडा.
हां शेवचं लाडून चिवडा, म्हणजे आज आत येणार आहे मग फेशियल.
हम्म हम्म
बर बर, आम्हाला आहेत का नाही
तुम्हाला काय मग?
चिवडा? हे आम्हाला देते का नाही? हा
आता पुरतं करणार मला तेवढं जमत नाही सगळ्याच करायला, लय मग थोडं येतं.
असं आहे काय?
हम्म.
आता तेल फोडून घेतलंय गुड्डीनं.
हम्म.
आणि त्या पातेल्यामध्ये काय?
बेसन.
बेसन. म्हणजे बेसनचं
शेव शेव पाडून पाक करायचा आणि लाडू.
बेसनची शेव पाडायची आणि शेवचे लाडू बनवायचं काय?
हम्म.
आत्याला लय आवडतात काय?
हम्म.
येते का तुला बनवाय?
थोडे येते त्यांच्या परत
दोन चार बनवणार आहे का?
लय मोठे येत नाही. हा,
दोन चार असते ना लाडू. अगं मी नाही खात, किती बनवते खरं सांग.
एवढं कडे का?
कढई भरून बनवते काय?
हम्म.
बर बर, बनव लवकर लवकर बनव. गुढी काय करते? गुढे चारच लाडू केलं काय?
हम्म. नाही लय मोठा येतो.
मग ती राहू दे चार मला खायला.
हा हा, आत्याशिवाय मी कुणाला खाऊ देणार नाही.
असं आहे काय? बर बर, अजून काय केलं त्यात?
घेऊ घेऊ नका अजिबात.
लाडू ठेवलेत काय?
हम्म.
हे काय चिवडा केला काय?
हम्म. आत्या
चिवडा बी त्यातच टाकायचं असतात काय? गिन्यान गेलेलं राहू दे त्यातच हाड काय. शे चिवडा लाडू मिक्स करून खाऊ घालते काय?
नाही, काढते काढते.
राहू दे आता, राहू दे. बघू दे मला चिवडा कसा बनलाय.
खायचं नाही.
अग बघू दे म्हणलं, आम्हाला दिसू तर दे की.
हम्म. आत्या आल्याशिवाय कुणाला देणार नाही.
चांगला आहे चांगला. होय का? बर बर, आत्या आल्यावर आत्यालाच खाऊ देत नाही. थांब, ठेव साईडला मग आता.
हम्म.
गुड्डी आई आली बघ, ये पाणी घेऊन. पाणी आणखी आईला. अयो आई कशी आली, सुकाटली आईले, लय प्रवास झाला.
बाबा लय लांब होतं जायचं.
काय
आई विमानाने गेली तरी बी सुकाटली कशी ग?
झाला नाही.
एसटीने गेल्यावर तर लय त्रास झाला असता की ग.
हे महिना प्रवेश कसा असतो हवेतला बाबा मला.
मग अंग दुखायला लागलंय.
हा, लय अंग दुखायला. थांब, मी पायात पाणी घेऊन येते.
हा गुड्डे हे साईडला ठेव, त्यात प्रसादी असेल.
हा
बालाजीचा प्रसाद आहे, ती साधा सुद्धा नाही. जा काय लय फेशियलचं बनवलं की आत्याला आणतंय खायला.
आणते की.
आग तिला बसू तर दे येऊन, बसल्यावर निवांत. इथं कोण नाही, कोण आहे इथं, कोण आहे इथं, कोणच नाही. कुठे गेली घरातली समधी? वहिनी बसले झोपले त्या बघा. सासू आली तर बाहेर कोणी नाही ना गेले. आजार आहे त्या. बसा.
अगं ते कुत्र दे की जरा मला स्पेशल खायला. हा काय केलंय?
चिवडा आणि लाडू.
गुडीनं त्यासाठी फेशियल लाडून चिवडा केलाय म्हणा. हां राहू दे इथं बस आता आत्यापाशी लय दिवसात आली की काय खाल्ल्यावर पाणी प्यायला.
दे मला पाणी दे.
आई अवसन राहील ना मग तुझ्या देवाला फिरून फिरून. बस तिथंच निवांत जरा त्या असं बस काय आई पशी शेजारी.
काय केलं कुठे?
चिवडा आणि लाडू.
होय
हम्म.
कुठे लाडू कसा फुटना गेलाय? दगड बांधलेले झाड
अहो आता तुम्ही तुम्ही केलता तसंच केलाय की.
कसा
तुम्ही जसं करता दरवेळेस तसं.
काय जर वेळेस कसं करते मी
शेव पाडायची, मिक्सर मध्ये बारीक करायची, पाक करायचा आणि त्यात वतायचं आणि पुन्हा बांधायचं.
सगळं असं लक्ष ठेवून केलंय का? मग का बरं हे असं झालं?
तसंच केलंय. काय माहिती, थांबा मी करते करते आता.
गुड्या मग उन्हात ठेवू नको म्हणलं होतं ना तुला मी, उन्हानं कडंग झाला काय की.
आणि कुठे चिवड्यात काय टाकलंय?
तुम्ही करता तसंच केलाय की.
आणि तू आता तुम्ही का तुम्ही मी करते तसंच केलाय. मी काय साखर टाकते लाडू चिवड्यात? साखर टाक टाकणं असते काय कुठं? नमक टाकते ते मीठ का साखर?
गडबडीत केलाय, लक्षात नाही काय की पडली असं.
साखर घेतली काय?
तुला म्हणलं होतं मी लाडूत मागा चिवड्यात लाडू ठेवू नको, झालं का नाही कोण?
आता तुम्ही नावच ठेवत असाल कशाला.
ला लाडू चिवडा एक करून ठेवता काय? वेगळं डब्यात काय भरायला नाही का?
हा तस डबा सापडला नाही बरं. थोडा तरी खावा की आणल्या सकाळ.
नाही मला ते बरोबर केलं नाही का?
बरं दर्शन कसं झालं? कसं गेला जाताना येताना?
जाताना गेला इथून सोलापूरला.
हम्म
सोलापुराहून गुलबर्ग्याची बस धरली.
हम्म
गुलबर्ग्याला गेला. गुलबर्ग्याहून महिन्यानं गेला पुन्हा.
भ्या वाटलं नाही.
नाही बाय, ए महिन्यानं गेला नाही परत. आज जाताना वाटलं तर भ्या, पण आता गेल्यावर महिन्यात बसल्यावर नाही काय वाटलं. गुलबा गुलबर्ग्याहून पुन्हा बसनं गेला.
दर्शन झालं का? हम्म
बसनं गेला पुन्हा तिथं उतरला आणि बालाजीच्या अलीकडे डोंगराच्या खाली.
हम्म हम्म
तिथून दुसऱ्या बस केल्या.
हम्म
त्या डोंगरावर गेला.
हम्म.
त्या डोंगरावर गेला, मग पुन्हा त्याला खोल्या केल्या, खोल्यात राहिला.
हम्म.
दोन दिवस परिवेश तिथं रा दोन दिवस मुक्काम तिथं केलं.
हम्म.
दोन दिवस मुक्काम केलं, दर्शन झालं.
हम्म.
पुन्हा एक दिवशी वाहन केलं, डोंगरात सगळं देव करून आला.
हम्म.
परत पुन्हा गुलबर्ग्याच्या स्टेशन, रेल्वे स्टेशनवर आला.
हम्म.
रेल्वे स्टेशनवर आला, तिथनं रेल्वे धरली गुलबर्गा ती अं, कोल्हापुरी रेल्वे धरली.
हं.
कोल्हापूर रेल्वे धरली, तिथं आला. तिथं कोल्हापूरच्या स्टेशनावरच दोन वाहना केल्या, दोन बसा केल्या.
हम्म.
जी गेला पुन्हा पंचगंगेला आंघोळ केली.
हम्म.
पंचगंगेला आंघोळ केली, पुन्हा ज्योतिबा केला, कोलवडी केली, बाळूमामा केला.
हम्म.
कोल्हापूरच्या देवीवर आला.
हम्म.
कोल्हापूरच्या देवीवर आला, पुन्हा तिथं धर्मशाळा ते खोल्या केल्या, तिथं राहिला.
हम्म. हम्म.
पुन्हा पहाटेची आरती राहिला मुक्कामाला. सकाळी उठला, आंघोळ स्नान केलं, पहाटेची काकड आरती घेतली.
हम्म.
तिथनं निघाला.
हम्म.
तीन वाजता बस सोलापुरात, तीन वाजता बस कोल्हापूर ते कुर्डवाडी लागली.
हम्म.
कोल्हापूर ते कुर्डवाडी बस लागली. मग तिथं त्याडवर आला, वाहना करून रिक्षा केलं.
हम्म.
कोल्हापूरच्या त्याडवर आला, तिथनं <clears throat> बसला बसमध्ये, त्या रेल्वेत बसला.
हम्म.
तिथनं रेल्वेतनं आला कुर्डवाडीत. कुर्डवाडीत बोलिलो आपल्या इथलं वाहन, त्या वाहनातनं केला प्रवेश एवढा.
हम्म. करमलं का तेवढे दिवस आम्हाला सोडून इकडं?
करमलं की देव देव करायचं म्हणल्यावर करमावंच लागतंय.
बर, धर पाया.
बरं राहू दे, बस आता. काय काय आणलं एवढं बघून जा.
बर.
तो मी फेशियल माझ्यासाठी काय केलं, मी पण तुझ्यासाठी काय आणलं तेवढं बघा.
गुढीला पळपुट आणला काय?
गुडीला असतं का पळपुट हे?
कुणाला आणलाय?
ही पोरीला खुशीला एक आणला, अनन्याला एक आणला.
आणून कशी एक एक आणला काय?
हा, हे काही ही गु- गुडीसाठी पार्सल बघा, फेशियल आणलेलं.
चला बघू आज आता त्यांना सुनासाठी काय काय आणलं ते बघू.
लय छान आहे.
हे हे असं ठेव, एका लेवलला घाली.
कसली हसते, किती आनंदी व्हायला लागली.
तिला तसं खायलाच केलंय फेशियल मला, मग तिला फेशियल आणणं भागच आहे मला. चिवड्यात टाकलंय साखर.
काय आता चांगलं खातं.
लाडूत फेविकॉल टाकला.
हा,
एवढं कट झाला कसा?
मग कसं तिला नाही काय आणायचं मग? तिचा माझ्यावर तिचा माझ्यावर किती जीव, माझा का तिच्यावर नाही.
आत्याने थोडं सुद्धा खाल्लं नाही. लय छान छान आणलं आता.
संपवते का नाही आज आई? समज तिला आणलं का काय?
तिला आणलं समजा.
कसली आनंदात आहे सून, सासून काय काय आणलं म्हणून. हो हो खरेदी हो ऐशे हो.
घालून बघ. आता तीन तीन
अगं हे वापरलं ते वापरायचं, ते वापरलं की जसं फिरायला चाललं बाहेर की वेगळं वेगळं वापरायचं.
रानात चाललं की वेगळं वापरायचं का? रानात न्यायचंच नाही तिला. <laughs>
रानात जात असतात का घालून?
असं इकडं असं सारखं ठेव की इकडं असं जरा.
हम्म.
हो आईने किती काय काय आणले. गुड्या ग चिवडा साखर टाकून बनवलाय तू, तर एवढं आणलंय. चांगला बनवलं तर काय काय आणलं असतं आईने?
आता पुढच्या वेळेस गेल्यावर चांगलं बनवते.
ही बॅग आणली कुठं जायचं असं तर
लय छान.
कालच तिथे बघ गुडे बार्शीला जाताना आपल्याला जरा त्रास झालता, बॅगची चेन खराब झाली त्या.
हम्म.
बघा बघा काय काय आणले खरेदी हो का. बघा सासून सोनासाठी काय काय आणले. दोन पळपूट ती लेकरांसाठी येतं बरं का.
आता दीदीला आणलं नुसतं पळपूट बेलनच आणला का मग?
हा
त्यांना पळपुट बेलन चांगलं हे काय ह्या माळा त्यांना आणल्या त्या.
होय.
हा माकडाने काय येड लावलं.
माकडं भेटाय आले ती बालाजीवन आली म्हणून ना तू. बघा खरेदी. अशी सासू समध्यांना भेटावी.
येऊ का आता?
नको घाल गळ्यात समज एकदम.
सगळं असतंय का?
आहे एकदा चिवडा खाऊन बघ कसा लागतंय अजून.
नको नको आता मला गरम गरम भाकरी भाजी खायची आता, काय नको परिवेशात सगळं तसलंच खाल्लंय.
प्रवासात तसंच खाल्लं काय समजा.
हा काय भाकर भेटलीच नाही, भाताशिवाय वरणाशिवाय काय नव्हतंच बालाजी करतात.
अगं दीदी तर लय खुश होईल बघ, शाळेत गेली रडत होती काल, आजी कुठं आहे कधी येणार आहे. तू काल यायची म्हणली ना आज आली.
ती फोनवर पण फोनवर पण तशीच बोलते ना मला ती, नीटनीटकं बोलतच नाही, सुखातल्या वेळेस असते करमतच नाही म्हणते, ती जेवत बी नाही जणू तर वेळेच्या वेळेला.
अगं तू गेलेल्या दिवशी तर तीन टाइम जेवली नाही, रात्री थोडं जेवून बळ जीव घातला.
आलता की फोन संतूचा मला, आई बालचा संतूचा बी रवीचा बी फोन आलता, ह्याचा बी पोरगी सुखाटते, पोरगी जेवण गेली, सारखी आजीचं ध्यान काढायला लागली.
आता जेवायला काय करायचं तुम्हाला?
लय हुशार आहे अगं. तिला तू नाही का पळपुट आणला पण तरी बी ती मला म्हणत होती आजीनं काय बी ना आणू दे पण आजीनं फक्त लवकर घरी यावं.
तिला तेवढंच येड आहे, आजीजवळ हल्ली वाटत नाही.
हम्म मला म्हणलं तिथे मायापाशी झोपा येते का नाही.
सगळ्या लेकरूत सगळ्या लेकरात लेकरू बघ पोरगी तेवढी लय येड, लय खुशी येड, खुशीला येड आहे माझं.
हुशार आहे का नाही? हं मोठ्यांपैकी मी हुशार आणि बारक्यांपैकी तिथे हुशार का नाही?
तुझं काय सांगू शकत नाही मी, पण मला खुशीचं सांगू शकते मी.
<laughs>
खुशी माझ्यासाठी लय आहे, तुझा माझ्यावर लय जीव आहे.
आय होय म्हणा काय जाते का तुझं, मी बी आहे म्हणल्यावर हुशार. <laughs>
आता जेवायला काय बनवायचं आता?
जेवायला काय बनवायचं?
करायला आणायला.
गरम गरम भाजी भाकरी, दुसरं काय सुद्धा नको आहे मला.
बनवते.
पटकरी पटकीने बनव.
हम्म.
हे नेऊ का मध्ये खायचंय?
नग नग नाही राहू द्या.
पोट भरलं तिचं बघूनच.
हे बघूनच माझं भरलं पोट कसलं.
<laughs>